राम राम, अबीज होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हजारो वर्षाचा इतिहास असलेली कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला लावली जाणारी त्रिपुरवात कशी तयार करावी, त्रिपुरवातचं पूजन कसे करावे, त्रिपुरवात का लावावी संपूर्ण माहितीसह पाहणार आहोत. कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. भगवान शंकरांनी 3 दिवस युद्ध करून कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध करून देवांचं गेलेलं वैभव परत मिळवून दिलं होतं. आपलं गेलेलं वैभव परत मिळालेलं पाहून सर्व देवांनी आनंदोत्सव साजरा केला. या दिवसाची आठवण म्हणून शिवशंकराच्या मंदिरामध्ये या दिवशी दिवाळी साजरी केली जाते व दीपदान केले जाते. या दिवशी त्रिपुरवाती शिवशंकराच्या मंदिरात शिवलिंगापुढे लावून आपल्या हातून कोणत्याही देवी देवतांबाबत धार्मिक कार्यात काही चुकी झाली असेल तर त्याची क्षमा मागण्याचा दिवस असतो. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला महादेवाच्या मंदिरात जाऊन 750 त्रिपुरवाती लावल्या जातात. दिवे लावून त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. त्रिपुरवात घरच्या घरी कशी बनवावी याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी सरक्यांचा कापूस घेतलेला आहे. कापूस निवडून घेतला आहे आणि आपण कापूस पिंजून घेणार आहोत. पिंजल्यामुळे काय होतं, सूत छान काढता येतं आणि सूत वळताना धागामध्ये तुटत नाही व वाती एकसारख्या येतात. वाती वळत असताना दूध किंवा रांगोळीची मदत घ्यावी, त्यामुळे सूत काढणे सोपे जाते. आणि आपल्याला लागणार आहे रांगोळी किंवा दूध. थोडासा कापूस घेऊन हाताला दूध किंवा रांगोळी लावू. मी इथे दुधाचा हात लावला आहे. आता थोडासा कापूस 2 बोटांमध्ये धरू आणि पीळ देऊ. दुसरीकडच्या कापसाला अंगठ्याखाली घट्ट धरून ठेवायचा आहे आणि याला अशा प्रकारे पीळ देणं स्टार्ट करायचे आहे, म्हणजे सूत काढल्या जातं. पीळ आपल्याला घट्ट द्यायचा आहे. घट्ट पीळ देत देत थोडा ओढावा, ताण द्यावा व लांब धागा बनवून घ्यायचा आहे. सूत काढत असताना घट्ट पीळ दिल्यामुळे वातीला छान मजबूती येते आणि दिवा मावळत नाही. सुरुवातीला आपल्याला हे अवघड वाटेल, पण 7-8 वाती झाल्या की व्यवस्थित जमायला लागतं. सूत काढत असताना जर दोरा तुटला तर आपण ते पुन्हा रांगोळी किंवा दूध लावून जोडून घेऊ शकतो. आता सूत काढून झाल्यानंतर वात कशी बनवायची ती पाहूया. आता त्रिपुरवाती एक 3-4 प्रकारे बनवल्या जाते. एक तर 3 पदराची आणि 2.5 वेढे देऊन आणि अशी कमळाच्या फुलाच्या आकाराची, अशी वेगवेगळ्या प्रकारे ह्या वाती बनवल्या जातात.
तर आज आपण अडीच वेढे देऊन त्रिपुरवात कशी बनवावी ती पाहू. आपल्या हाताची चार बोटे एकत्र करायची आणि या चार बोटांना कापसाच्या सुताने बरोबर अडीच वेढे द्यायचे. अडीच वेढे दिल्यानंतर त्या ठिकाणी सूत तोडायचे आणि नंतर या वेढ्यांना आपल्या हातांनी थोडीशी रांगोळी लावून किंवा दूध लावून परत पीळ द्यायचा. बघा, ही वात तयार आहे. बऱ्याच वेळेस सूत काढून असं तांब्यावरती किंवा एखाद्या काडीवरती गुंडाळून घेतात आणि मग एकदम एकसारख्या वाती करतात, ते सुद्धा खूप सोपं जातं. सूत गुंडाळून झाल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीने सूत काढून आपण तांब्यावरती गुंडाळून घेऊ. गुंडाळलेल्या सुताच्या आपल्याला अडीच वेढे देऊन त्याच पद्धतीने वाती बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी 108 त्रिपुर वाती बनवून ठेवलेल्या आहे. आता दिवा कसा लावावा तो पाहू. त्यासाठी आपल्याला मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप गरम करून घेतलेलं आहे. इथे मी 51 त्रिपुर वाती घेतलेल्या आहे, त्या आपण तुपामध्ये भिजवू आणि भिजलेल्या वाती आपण दिव्यामध्ये ठेवू. आपल्याला 108 किंवा 750 त्रिपुर वाती लावायच्या आहे. आता माझ्या इतक्याच बनलेल्या आहे म्हणून मी आपल्याला पूजनासाठी दाखवत आहे. आता दिवा आपण प्रज्वलित करून घेऊ. आता दिव्याचं पूजन कसं करावे त्यासाठी मी एका प्लेटमध्ये गंध, हळद, कुंकू आणि अक्षदा घेतल्या आहे. गंधामध्ये आपण थोडंसं पाणी घालू आणि दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहू आणि एका फुलामध्ये थोडासा आपण गंध लावून ते फूल अर्पण करू. अशा प्रकारे आपण पूजन करू. तर त्रिपुर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही त्रिपुरवात 750 वाती लावण्याला महत्त्व आहे. तर आपण अशा प्रकारे नक्की अशा त्रिपुरवाती बनवून महादेवाच्या मंदिरामध्ये लावा. तर मला जी माहिती होती ती मी आपल्यापर्यंत शेअर केलेली आहे. त्रिपुरवात कशी बनवावी, काय महत्त्व आहे, कशी लावावी, ही सगळी माहिती आपणसुद्धा आपल्या ओळखीचे ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करून खारीसा वाटा उचला. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.